माय माय पोरग लस लढून राहिलं बाप्पा. आता हे रंजना काकूला विचारतो म्हणून एखादी औषध सांग म्हणून. लस लढून राहिलं ना, रात्रभरापासून झोपून नाही दिलं त्यानं. आता जरासा झोपला तो तर म्हटलं रंजना काकूच्या इकडून येतो म्हटलं, विचारतो तिले काय देऊ म्हणून. लस लढून राहिलं ना. रंजना काकू, रंजना काकू, काय झालं निकिता? हा, काय म्हणून राहिली? अहो रंजना काकू म्हटलं लस परेशान झाली म्हटलं मी. माझ्या पोरग म्हटलं रात्रभरापासून झोपलं नाही, लस पोट दुखून राहिलं. आता माझ्या आईले म्हटलं तू घेऊन बस म्हटलं त्याले, तसा झोपला म्हणत हो. पण मैया म्हणे जाय म्हणे, रंजना काकूला सगळं माहित राहते म्हणे, तिच्या इथे जाय म्हणे आणि तिला विचार म्हणे का लस पोट दुखून राहिलं काय देऊ तर. आता तुम्हाला तर माहित आहे दुपारचे दवाखाने राहत नाही म्हणून, संध्याकाळी राहते आपल्या दवा इथं गावात दवाखाने उघडे, तर काय देऊ त्याला, लस बोंबलून राहिला तो, पोट दुखते पोट दुखतेच करून राहिला. हे पाय निकिता, पहिले चाले हाताचं काही दिलं गिल्लं तर, पण आजकालचे लेकरं काही पचवून नाही राहिले ते. पण तरी तू असं कर, जराशी नाही का सागरगोटी घास आणि देऊन दे त्याले अर्धा चम्मच, आणि पाय जरासं पोटगीट बसंत, पण त्याच्यावरच राहू नको बरं, दवाखान्यात घेऊन जाजो. आजकालच्या बिमाऱ्याचं काही सांगता येत नाही, लहान लहान दिसते आणि लस मोठं मोठं निघते मग. त्याच्यावर नको बसजो, पण सध्या देऊन पाय. आणि भुईनी मागे माणसा पाला आहे का तू इथं? भुईनिमाचा पाला तो कसा काय राहते हो काकू? अहो निकिता, तो लयच कडू राहते, लयच कडू, पण त्याच्यात लय गुणधर्म आहे म्हटलं चांगले चांगले. तू यायले विचार, तू यायले माहित असल, जर असल म्हणा तर थोडासा देऊन ते म्हणा त्याले म्हणा, आणि पाय मग. बरं बरं सांगतो रंजना काकू. आता तर झोपला आहे तो, तर मी आली इकडे निघून. लय डोकं दुखून राहिलं होतं, लय वेळचा लढून राहिला होता. आता म्हटलं मग यायले तूच पाय म्हटलं त्याला थोडा वेळ, मी येतो म्हटलं तिकडे रंजना काकूच्या इकडून म्हटलं. हा काय चल ना तर घरात, चल घरात बसू जराशी. नाही हो काकू, घरात गिरात नाही यात, पाय नाही इथं अंगणात असतं किती मस्त सावली आहे, हा इथंच बसू ना आपण, बस जराशी. हा मग लय डोकं कसं कसं होऊन राहिलं होतं, म्हटलं येतो म्हटलं इकडे झाडाच्या सावलीत बसतो म्हटलं तुझ्याजवळ म्हटलं, तर येऊन गेली मग मी त्यासोबत बोलायले. बरं बरं बस मग, मी काही आणून देऊ काय तुले का बसतो अशीच? नाही हो काकू, झालंच काय अंगण, बस तशीच बस, मी बसून जातो. काय लोक आहे बाप्पा, हा असे लोक नाही पाहिले, एवढ्या घरी गेली मी कामं करायले, पण असे कोणीच नाही भेटलं म्हटलं. हा हे तर वजरच दिसून राहिले होते मला कशीचे कसे. अमाय हे तर मंगला होय. आली का हे आता ह्या वेळेस? आता संध्याकाळी होऊन राहिली ना, हा ह्या वेळेस येऊन राहिली का हे? हा भेटलं असेल कामं एका दोघा घरचे, म्हणून एवढा उशीर झाला. कोण व काकू? हे मंगला, हे मंगलाबाई कामं करायला जाते ना घरचे ते. का हो मंगला, कुठे चालली एवढा उशीर? किती घरचे कामं करून आली बाप्पा? काय हो माय रंजना काकू, किती घरचे करान बाप्पा, एका घरचेच काम पुरलं म्हटलं आतापर्यंत. एकाच घरचे? काय बोलतो बाई, किती वेळची गेलती तू आणि आता येऊन राहिली काय हो? माय रंजना काकू काय सांगू तुम्हाला, काल तुम्ही मला काम नाही सांगितलं होतं काय, तुम्ही घेऊन गेलते मला त्या मंदा काकूच्या इथं. हां हां काय झालं तर? अहो माय काय सांगू तुला रंजना काकू, म्हटलं त्याच्या पोरीनं म्हटलं एवढे मोठे भांडे काढले होते आणि पार सोकून गेलते म्हटलं, ते सारं खरकट वाढून गेलते त्या भांडेले घासाले म्हटलं मला दोन तास लागले म्हटलं तेवढे मोठे भांडे कितीक दिवसाचे होते आणि कितीक दिवसाचे नाही. आणि चला भांडे गिंडे घासले म्हटलं आणि मग तिने मला कपडे दाखवले.
आणि जे कपडे पाहिले हो बाई, काय घमघम वास येऊन राहिला होता. आणि कितीक दिवसाचे बिचारीनं भिजू घातले होते आणि कितीक दिवसाचे नाही ते तर तिलेच माहीत. आणि एवढी गयाटी आहे हो त्याची पोरगी का का विचारूच नको. मग मला वास येऊन राहिला होता तर मी म्हटलं एवढे घाणेरडे कपडे मी काही धुवत नाही म्हटलं. मग ते काय म्हणते मला, म्हणते पैसे घेऊन या म्हणते. मग मी तिला तीनशे रुपये सांगितले, तर तीनशे रुपये सांगितले तर पहिले तर तिने हाव म्हटलं द्याले, आणि मग नाही काय मग म्हणे नाही देत म्हणे पैसे, म्हणे उद्या घेऊन जा जा म्हणे, माझ्याजवळ आहे नाही म्हणे. मग मी तिच्या मायले मागायला गेली त्या मंदाबाईले, तर तिची माय म्हणे मी देतच नाही म्हणे, स्पष्ट अशी बोलून राहिली होती ते. माझ्याजवळून काम गिम करून घेतलं आणि मग म्हणे दोघी मायले की पैसे नाही देत म्हणे. ते तर बरं झालं बाई का तिथं तिचे बाबा येऊन गेले त्या रश्मीचे, मंदाबाईचा नवरा आला आणि बाई त्या काकाजीनं मले पैसे दिले हो बाई, नाही तर काय माहीत आज तर म्हटलं महिलाच झाली असती म्हटलं, एवढी मेहनत करून आणि पैसे नसते भेटले. ते तर बरं झालं ते काकाजी आले बिचारे, त्यानं दिले मला पैसे, शंभर रुपये भांड्याचे दिले, तीनशे रुपये कपड्याचे दिले. हे काय होय पैसे हातातच आहे म्हटलं माया. हो काय हो मंगला, मला वाटलं नव्हतं हा ते अशी करण म्हणून, नाही तर म्या तुला धाडलंच नसतं तिथं. आता ते म्हणे मी पडले आहे म्हणे, घरचं काम तसंच पडून राहिलं म्हणे, त्या पोट्टी काही इकडून हुन्नी राहिलं म्हणे, म्हणून म्हणे आणून द्या म्हणे मला एखादी असेल तर काम पाली म्हणून सांगितलं बाई म्या तुले. माझ्या मनात असं काही इरादा नव्हता तुले एवढ्या ह्याच्यात फसवाचा, पण मला वाटलंच नव्हतं ना हे असे करण म्हणून. अहो रंजना काकू, मी कितीक दिव लोकांच्या इथं कामं केले, सगळ्याच्या इथंच कामं केले म्हटलं, मी मोठ्या मोठ्या घरात कामं केले, पण असे लोक असे लोक तर मला कधीच नाही भेटले. म्हटलं राब राब राबून घेतलं दिवसभर आणि त्या पोरीनं एक कप चहाही नाही पाजला. आता म्या म्हटलं एवढं मोठं घर आहे म्हटलं, तर मी घरून काही जेवण करून गेली नाही, म्हटलं शिडं पात असेल तेच देऊन देईन म्हटलं, तर मी जेवण करून घेईन म्हटलं. हा चहा तर भेटतेच आपल्याला कुठे गेलं तर एका टाइमाचा, पण त्या पोरीनं ना चहा दिला ना जेवायला विचारलं, ते तर जाऊ दे बिचारे पाण्यालाही नाही विचारलं तिनं. अशी पोरगी आहे बाप्पा ते, कशीची कशीच, आणि मार खाण्याची पोरगी आहे. एवढा गयाट आहे एवढा गयाट आहे, सगळे इकडे म्हटलं गयाटच गयाट आहे. का बरं रंजना काकू, तुला तर माहित आहे त्या रश्मीच्या बाऱ्यात. हा मग त्या कायले पाठवलं होतं येईल तिथं? हा त्याच्या घरचा काही ताल बरोबर नाही आहे. आता पाहिलं नाही का एवढी चांगली राधिका वहिनी, तिला तर हाकललं त्यानं खोटं नाटं बोलून मार खाले लावला नवऱ्याचा आणि हाकलून दिलं. आणि आता ते खरंच मोलकरणीसोबत चांगले वागणार आहे काय? अहो माय निकिता, मला काय माहीत, आता आपण कोणाची कदर करतो बाई. आता असं वाटलं का माय ते मंदाबाई पडली, आता ते पलंगावरच आहे आणि म्हणे एखादी पाहिजे म्हणे काम करणारी म्हणे, त्या रश्मी कोण काही झेपून नाही राहिलं म्हणे. आता म्हटलं हिच्यासाठी मला तिनं घरी बोलावलं होतं म्हटलं, तर आता आपल्याला कोणाची कदर येऊन जाते म्हणून म्हटलं होतं मॅम. आता मला काय माहीत ते असे करण म्हणून मंगलासोबत, पण जाऊ दे मंगला, तू काही टेन्शन नको घेऊ. आता उद्या जाशील ना तर मी येईन तुझ्यासोबत, कसं काय आहे तर मी बोलन त्याच्यासोबत, कारण की मॅच नेलं होतं ना तुला तिथं, मी बोलन.
नाही व रंजना काकू, आता उद्याच्या दिवसाची म्हटलं काही आवश्यकताच नाही आहे. म्या म्हटलं नाही म्हणून दिलं तिथं काम करायचं, मी जातच नाही बाई उद्या. काय करणार आहे काय पोरगी ते काम करायला लावते. उद्या तर म्हटलं पूर्णचं पूर्ण घर काढून देऊन देईन. आणि म्हटलं मी गेली ना तर तिनं झाडझूडही नाही केली. एवढं मोठं काम असून म्हटलं ते बसली राहिली, पण तिनं झाडझूड नाही केली. हा का मी करन म्हणून. आणि आताही म्हटलं तिच्या घराले झाडू नाही लागली आहे म्हटलं. काय अवदसा पोरगी आहे बाप्पा, स्वतःच्या घरचंही नाही समजत तिले. एवढं थोडी लाडवा लागते मायबापानं लाडवाले का डोक्यावरच बसून जावं म्हणून. अव मंगलाबाई, त्याच्या लाडाच्या अनस्त म्हटलं सासरीने चालली ते सासरी झाले. एवढं चांगलं घर आहे व तिचं, माया बहिणीच्या घराजवळच काय तिचं सासर. माझ्या बहिणीला त्याच गावात दिलं आणि तिला त्याच गावात दिलं, मस्तच आहे म्हटलं. पण हे म्हणते का बदमाशच आहे म्हणते सगळेचे सगळे. सांग तू, सगळे बदमाश आहे आणि हे लयच चांगली आहे म्हणते, लयच चांगली आहे, चांगली राहिले. अशा करीने तर म्हटलं सासरी राहत नाही, येऊन बसते तिथं. हो निकिताबाई, बरोबर बोलली तू, बरोबरच बोलली. मग जात नाही का तू मंगला, उद्यापासून जात नाही का तिथं? नाही व रंजना काकू, मी काही जात नाही. पाय आता तिथं काही मला जमलं नाही आणि मला काही चांगले लोकांनी वाटून राहिले ते. आणि आजच तर म्हटलं पैशाच्या बारात त्यानं खमासान केला, आणि जर उद्या असं काही झालं तर ते तर म्हटलं मला पैसेच नाही देईन. आता ते काकाचे होते तर बरं झालं, म्हणून मी निर्णय घेतला बाई. ते काकाजी म्हणे येऊ नको म्हणे उद्यापासून म्हणे, आणि काकाजीच्या बोलण्यावर मग नाही म्हणून दिलं त्याले. म्हटलं मी काही येत नाही म्हटलं आता उद्या म्हटलं. भेटते काम देते देव, हा देवाला फिकर राहते आपली, आपण काय आहे देव सगळं बरोबर करते. ते तर आहे बाई, देवाला तर सर्व फिकर राहते म्हटलं, आपल्यापेक्षा तर तो फिकर करते आपली. जाऊ ते, काही टेन्शन नको घेऊ, तुला याच्यापेक्षा चांगलं काम भेटन म्हटलं. हो काकू बरोबर बोलून राहिली तू, पण आता नाही काय मी जातो, मला उशीर होऊन राहिला, तसंच मला लय उशीर झाला. आणि लेकरही आले असं शाळेतून, मग नाही काय मग इकडे तिकडे फेकून देते बॅग कुठं चप्पल कुठं सगळं पडलं राहते. आता जातो लवकर लवकर घरी, संध्याकाळ होऊन राहिली ना, घरची झाडझूड पडली आहे ना. बरं बरं जाय. काय होय रंजना काकू, त्या कायले नेलं होतं, पाय बरं बिचारीचा चेहरा कसा उतरला. आता आज त्यानं गेले असन ते का पैसे भेटून जाईन पा म्हणून. हो माय, बिचारीचा चेहरा चांगलाच उतरला होता. आता आपण कोणाचे भरं करायला जातो बाप्पा, आणि हे असंच होऊन जाते, काय करावं आता. पण काय हो काकू, ते राधिका वहिनीला आणत नाही काय तो? अहो निकिता, त्या दिवशी इकडून पिंट्या चालला होता, आता त्याला असं वाटलं का गल्लीत कोणीच नाही आहे बा, तर तो इथंच बोलायला लागला फोनवर त्या राधिकासोबत. आणि तिले म्हणे येऊन जाय म्हणे, तेव्हाच पडली होती ते मंदाबाई, तर ते म्हणे मी काही येत नाही म्हणे. आता तिनं अट ठेवली का जेव्हापर्यंत रश्मी जात नाही म्हणे तेव्हा काही येत तेव्हापर्यंत मी काही येत नाही म्हणे. आता तिनं अट ठेवली तर ह्या तिच्यावर लयच रागवला, काहीच काही बोलला ह्या तिले, तर मग फोन ठेवून दिला. आता मी निघाली बाहेर, तर मग माझ्यासमोर बोलायला क कसं कसं करून राहिला होता. मग मी त्याला म्हटलं, मी म्हटलं सगळ्या गोष्टी ऐकल्या म्हटलं मी आता तू यावाला म्हटलं, तू जे काही बोलला म्हटलं राधिकाले. आणि मग मी त्याला समजावून सांगितलं, म्हटलं तुझी बायकोची गलती नव्हती म्हटलं, त्या मायची आणि त्या बहिणीचीच गलती होती म्हटलं. मग त्याला कुठं ध्यानात आलं, पण काय करणार आहे आता तो, आता झाली ना त्याच्या हातानं गलती, मारलं ना त्यानं राधिकाले, आता काय करणार आहे? आता तर थोडी पस्तावूनच राहिला, पण कोणाला सांगन आता? माणसं बायकोचं अन्न ऐकता म्हटलं मायचं आणि बहिणीचं ऐकते आणि स्वतःचं वाटोळ करून बसते. पहिले जर बिचारीचं ऐकून घेतलं असतं तर कायले हे वेळ आला असतं त्याच्यावर, वेळ आले. पण पिंट्याला समजायला पाहिजे ना आता. हा स्वतःचा संसार आहे, आता या बहिणीच्या आणि मायच्या यानं का स्वतःचा संसार बरबाद करते काय तो? माय निकिता, मी तिला समजावलं त्या दिवशी, मला तर वाटे का त्याच्या ध्यानात आलं, पण आता काय करणार आहे तो? हा हे काही मंदा तिला पाठवत नाही रश्मीले, आणि आता ते जाणार नाही तर ते कशी येईल? आणि तिचे राधिकाचं बरोबर आहे ना, हे पोरगी काही तिला राहू थोडी देणार आहे चांगल्यानं. हे जर घरात राही ना तर भांडणं हे लावणारच आहे म्हटलं लावाले. जेव्हापर्यंत हिला अद्दल घडत नाही आणि हे सासरी जात नाही तेव्हापर्यंत म्हटलं राधिकाचं काही जीवन बरोबर नाही, म्हणूनच मी येऊन राहिली असेल ते. तशी समजदार आहे ते, आणि तिचा म्हटलं ह्या निर्णय एकदमच बरोबर आहे, एकदमच बरोबर. हो ना रंजना काकू, पण मी काय म्हणतो काकू, मी तर आली होती थोडा वेळ बसासाठी, पण आता लस उशीर झाला बोलता बोलता. आता चालली म्हटलं मी माझ्या घरी, माझ्या पोरगाही उठलो असून झोपीतून. आता साय संध्याकाळचा वेळ होऊन राहिला, आता काही त्याला झोपू नाही देत, मग चिडचिड करते तो तिकडे. जातो मग मी. हा बरं बरं, सागर कुठे दे त्याला आठवणीनं. हो हो. पण माय भले मंगलासाठी लस बेकार वाटून राहिलं. ते तर म्हणे माझ्याजवळ म्हणे एकाही घरचं काम नाही आहे म्हणे. आता कसं बसं हे काम भेटलं होतं तर बेचारीचं ते काम चाललं गेलं. पण देवाला फिकर आहे म्हणा, दिनच देव तिले चांगलं काम देईन. पण हे मंदाबाईचं काम काही बरोबर नाही. हां आता तिच्यासमोर काय बोलणार आहे आपण? पण म्हटलं आता मला तोंडावर पाडलं म्हटलं तिनं, तोंडावर पाडाले तिच्यासाठी मी किती घुमली मोलकरणीसाठी आणि आणली तर म्हटलं तिने एका दिवसातच हाकलून दिलं, एका दिवसात हाकल्याले. आता घे म्हणा पोरीले, पोरीले घे म्हणा आणि बस म्हणा चांगली म्हणा. आता तर काही जातच नाही मी तिच्या घरी झाले, काही बोलायच्या लायकीची नाही दिसत मला ते बाई, आणि ते पोरगी तर बिलकुलही नाही दिसत.
रश्मी, अ रश्मी,
हा बाबा काय म्हणून राहिले?
चहा झाला नाही काय?
हो बाबा ठेवतो ना, चहा ठेवतो.
लवकर लवकर चहा कर आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी कर. आणि आज पाटोळ्याची भाजी आणि पोळ्या कर.
पण बाबा पाटोड्याची भाजी, पाटोड्याच्या भाजीला तुला उशीर लागते. असं करतो ना मी, वरण भात करून घेतो ना, तो लवकर बनून जाते.
तुला सांगितलं ना म्या, पाटोळ्याची भाजी आणि पोळ्या कर म्हणून. आता भात करायचा नाही दोन चार दिवस, आता मस्त भाजी पोळी कर. आणि काही उशीर नाही लागत, कोणाला कामावर थोडी ना जायचं आहे, आता संध्याकाळचाच वेळ आहे, आरामशीन कर. पण पाटोळ्याची भाजी आणि पोळीच पाहिजे म्हटलं, तेच कर.
पण बाबा
तुला एक वेळा सांगितलं ऐकून येत काय? हा, जा लवकर चहा आण लवकर करून.
अरे बापरे, मै बाबा तर जास्तच गरम दिसून राहिले. आज जे काही झालं त्याच्यानं म्हटलं मै बाबा जास्तच हे करून राहिले. पण काय करू आता, करा तर लागणच, नाही तर बाबा चांगलेच रागवण म्हटलं अजून. तसे तर काही बोलले नाही ते, पण आता सगळा राग काढून राहिले म्हटलं हळूहळू.
ह्या पोरीले हिची माय काही जागेवर आणू नाही शकत. आता म्हटलं हे काम मलाच करा लागन करासाठी, नाही तर हे काही पोरगी जागेवर येणारी नाही होय. आणि ह्या घराचं हे वाटोळं करून टाकन. हिची माय हिची माय मार लाडवते तिले. आता आता ह्या घराचं सगळं काही निर्णय मीच घेतो, मलाच घ्या लागन आता. तशी मग काही इच्छा नव्हती, आता चांगलंही नाही वाटत. हा माय असल्यावर घरी मंदा मंदा करणं, पण आता करावंच लागन, मजबुरी आहे आणि आवश्यकताही आहे. अरे आला का पिंट्या तू? हो बाबा. पण काय रे पिंट्या, एवढा चेहरा कोण उतरून गेला तुया? अहो बाबा, आज ऑफिसवर लयच काम होतं. सकाळपासून गेलो तेव्हापासून काम होतं, तर एक मिनिटाचाही चैन नाही भेटला म्हटलं. एवढ्या गडबडीनं दुपारी जेवण करायला लागलं आणि अजून कामावर भिडा लागलं. आज तर लयच टेन्शन दिलं म्हटलं, लयच टेन्शन झालं. असं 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 कर तू, तू या रूममध्ये जाय आणि तिथं आराम कर. आंघोळ गिंगोळ करत असन तर आंघोळ गिंगोळ करून घे आणि आराम कर, मी चहा पाठवतो तिथं. बरं बाबा. आता ह्या पोराले बायकोचं टेन्शन असन आणि कामाचंही. आता एवढं टेन्शन सांभाळते का आजकालचे पोरं? पण जाऊ दे, झालं गेलं पार पडलं. पण याच्या पुढं मी काही वाईट नाही होऊ देईन म्हटलं या घरात, काहीच नाही. आता हे घर म्हटलं मी माझ्या हातातच घेतो ना, आणि काहीच नाही वाईट होऊ देणार आता. रश्मी, झाला नाही का चहा?
आज नाही बाबा किती गडबड करून राहिले. हा किती गडबड, एक एक काम सांगून राहिले. हं, आली आली, घ्या बाबा चहा घ्या.
हे पाय, तो तुझ्या भाऊ आला पिंट्या, त्याला चहा नेऊन दे बरं एखादा कप. आणि त्याचं डोकं दुखून राहिलं तिथंच नेऊन दे त्याच्या खोलीत.
पण बाबा मी आता दोनच कप चहा केला होता तुमच्यासाठी आणि आईसाठी, दादासाठी तर केलाच नाही.
नाही केला असं तर तू आईच्या वाटणीचा देऊन दे त्याले, पण देऊन दे जाय, त्याचं डोकं दुखून राहिलं.
आता हेच काम उरलं म्हटलं, एका एकाच्या खोलीत जा आणि एका एकाला विचारा काय पाहिजे काय नाही पाहिजे. बरं बाबा देऊन देतो.
राधिका घरात नाही आहे तर घर पूर्ण सोनं सोनं वाटून राहिलं. या रूममध्ये याचं मनही नाही करत, ते दिसतच नाही. नाही तर कामावरून याव तर बॅग घे, बॅग ठेवे, हां आपल्यासोबत चांगल्यानं बोले, पाणी आणून दे, चहा आणून दे. आता तर असं वाटते का जगून काही फायदाच नाही आहे. खरंच लयच मोठी चूक झाली माझ्या इकडून, लयच मोठी चूक झाली. पण सांगू तरी आता कोणाले, स्वतःचीच करणी आणि स्वतःचीच भरणी अशी गोष्ट झाली आता. असं वाटते आता का जाव आणि राधिकाला आणूनच घ्या, पण तिनं अटई तशी ठेवली का रश्मी गेल्याशिवाय येणार नाही म्हणते. आता ते आईवर आहे, आई केव्हा पाठवते तर तिले, आणि आईचं तर मनच नाही तिले पाठवाले. आता करू तरी मी काय? आणि जर म्या काही म्हटलं तर म्हणून तुला बायकोची लागते म्हणून. भल्लाच फसलो मी आता यायच्यात फसाले.
अमाय ह्या पिंट्या दादा कोण असं बसला एवढं तोंड उतरून? पिंट्या दादा, ओ पिंट्या दादा.
काय झालं रश्मी?
अरे चहा आणला ना तुझ्यासाठी, हे की चहा. बाबा म्हणे डोकं दुखून राहिलं म्हणे तुझ्या म्हणे, तर हे की चहा पिऊन घे, थोडंसं बरं वाटन.
चहा आणि थोडी न सांगता? आजचा दिवस तर चांगलाच निघाला म्हटलं. हां सकाळी एवढी चांगली भाजी पोळ्या दिल्या त्या डब्यावर, हां आता चहाही आणून दिला न सांगता. असं वाटून राहिलं आता माझी बहीण बरोबर येऊन राहिली जाग्यावर.
अरे पिंट्या दादा घे ना चहा, गरम आहे ना, मग अजून थंड होऊन जाईन तो.
हो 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 दे.
अं, दादा कप आणून देजो तिकडे येशील तर. हां आता मी काही इकडे येणार नाही, तिकडे आणून देजो कप. हे पोट्टी चहा करून राहिली का काय करून राहिली? किती वेळची गेली, अजून चहा नाही आणला ना काही नाही आणलं. हां कसंच कसंच वाटून राहिलं आता. तसंही हिच्या बाबाने एवढ्या गोष्टी ऐकवल्या मला, आणि म्हटलं चहा पितो म्हटलं जरासा मूड तरी फ्रेश होईल. पण हे पोट्टी हे पोट्टी तर काही याचा पत्ताच नाही आहे. रश्मी, अ रश्मी, काय झालं आई, काय म्हणून राहिली? अहो रश्मी, किती वेळची सांगितलं तुले का चहा आण म्हणून? हा मी तुझी वाटच पाहून राहिली, काहून बनवला नाही का चहा घी? अहो आई, चहा तर बनवला होता तुझ्यासाठी आणि बाबासाठी, पण नाही का तेवढ्यात पिंट्या दादा आला आणि त्याचं डोकं दुखून राहिलं होतं, तर मग त्यालाच देऊन दिला चहा. आता तुझ्यासाठी काही बनवला नाही मग. हां दिला तर चांगलं केलं म्हणा, पण माझ्यासाठी बनव बरं एखादा कप चहा. आता लयच आठवण येऊन राहिली चहाची. पण आई आ- आता तो स्वयंपाकाला लागतो ना मी, आता कशी चहा करू अजून अजून भांडे निघन मग. रश्मी, एक कप चहा मागितला तुले, हा कमीत कमी दहा वेळा म्हटलं चहा करून दे म्हणून, तर तुले म्हटलं एक कप चहा नाही दिला मला. आता दिला तर दिला पिंट्याने, मला तर बनवून दे एक कप. हा तू लाड करून राहिली तर तू तर मला काही ध्यानातच नाही घेऊन राहिली. जाय आण बरं एक कप चहा आण, नाही तर मग अं, सांगितलं नाही म्हणशील. जाय आण लवकर चहा. अमाय यायले काय झालं बाप्पा आज? तिकडे बाबा ओरडून राहिले, कातावून राहिले, इकडे आई कातावून राहिली. हा यायचा तर काही तालजोडच नाही दिसून राहिला मला. यायले काय मीच दिसून राहिली काय? हा, झाली गलती मोलकरणी सोबत, पण आता आता काय हे काय दिवसभर बोलतच बसून काय मला?